नमस्कार, मी पवार विजय बोलतो आहे, मोहीम अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसची सुरुवात झालेली आहे आणि जळगाव जिल्ह्यात जो काही आपला साडेसात ते आठ लाख खरीप पेरा आहे त्यापैकी सुमारे पाच लाख अठ्ठावन्न हजार क्षेत्रावर फक्त कापूस पीक होत असतं. कापूस हे प्रमुख पीक आहेत. या कापूस पिकाच्या लागवडीचं नियोजन जिल्हा प्रशासनाकडनं पूर्ण झालेलं आहे. आज आपण जर विचार केला तर मागच्या वर्षी सरासरी चोवीस लाख पॅकेटां आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये लागले होते, त्याचा पुरवठाही झाला होता. यावर्षी पाच लाख अठ्ठावन्न हजार हेक्टरवर कापूस पिकाची लागवड होईल असं गृहीत धरून आम्ही सुमारे सत्तावीस लाख पॅकेटांची मागणी केलेली आहे. जर चोवीस लाख पॅकेट लागणार असेल त्या तुलनेत आजच्या तारखेला सुमारे सोळा लाख पॅकेटच्या आसपास माल हा सर्व कृषी निविष्ठा केंद्रावर, बियाणे विक्री केंद्रावर उपलब्ध झालेला आहे. शेतकऱ्यांना या प्रसंगी मी एकच विनंती करेल की हा जो जेवढा माल बियाणे कापूस पिकाचं उपलब्ध आहे ते बी जी टू संकरित वाणाचं आहे. एखाद्या विशिष्ट वाणाच्या मागे न लागता सगळं हे शासन मान्य जे बियाणं बाजारात उपलब्ध आहे सगळ्या चांगल्या प्रकारचं आहेत. आपण योग्य व्यवस्थापन केलं, पाणी व्यवस्थापन, खतं आणि कीड रोग व्यवस्थापन केलं तर नक्कीच त्याच्यातनं आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे येईल. तर विशिष्ट वाणाची मागणी न करता बाजारात जे मान्यताप्राप्त ब्रँडेड बियाणं उपलब्ध आहे त्याची खरेदी शेतकऱ्यांनी करावी आणि लागवड करताना एक काळजी घ्यावी की आत्ताचं टेम्परेचर बघता आता उष्णतेची लाट आहे आणि Maharashtra शासनाने निर्देश दिलेले आहे की कापूस बियाण्याची विक्री ही सोळा मेपासून करायची आहे, तर प्रत्यक्षात लागवड ही एक जूनपासून करावी. तर शेतकरी बंधूंना मी आवाहन करेल की तुम्ही एक जूनपासून कापूस पिकाची लागवड करावी आणि बियाणे ख खरेदी करताना एक काळजी घ्या, पक्क्या बिलातच बियाणं खरेदी करायचं आहे, वाजवी किमतीतच बियाणं घ्यायचं आहे. कुठे तुम्हाला जास्त दराची आकारणी जर विक्रेत्याकडनं होत असेल तात्काळ तालुक्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालय आहेत, पंचायत समिती कृषी अधिकारी आहेत किंवा जिल्हा स्तरावर कृषी विकास अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकडे देखील आपण तक्रार करू शकतात. आम्ही कंट्रोल रूम एक नियंत्रण कक्षसुद्धा जिल्हा स्तरावर सुरू केलेला आहे. कालच्या तारखेपर्यंत सुमारे एकोणतीस शेतकऱ्यांनी यावर तक्रारी केल्यात. आम्ही त्याचा आलेल्या तक्रारीचा निपटारा तात्काळ काढत असतो आणि शेतकऱ्यांना कशी मदत होईल या कक्षातून हा प्रयत्न असतो. येत्या खरीप हंगामामध्ये बियाण्यांची मागणी, पुरवठा, त्याचा दर्जा आणि वाजवी किमतीत शेतक किमतीत शेतकऱ्यांना विक्री याचं पूर्ण नियोजन आणि सनियंत्रण गुणवत्ता नियंत्रण शाखेकडून सुरू आहेत. ह्यात सोळा भरारी पथकांची निर्मिती केलेली आहे. पंधरा भर तालुका स्तरावर भरारी पथकं आहेत आणि एक जिल्हा स्तरावर भरारी पथ पथक आहेत. याच्यामध्ये आजपर्यंत दोन गुन्हे जादा दराने विक्री करत असल्याबद्दल दाखल करण्यात आलेले असून इतर ज्यांनी कोणी त्रुटी आहेत, जादा दराने विक्री करत आहेत त्यांच्यावर सुद्धा परवान्यावर कारवाई कामी कार्यवाही सुरू आहेत. तरी या ठिकाणी कुणीही जादा दराने बियाण्याची विक्री करू नयेत.
अशा सक्त सूचना माननीय विभागीय कृषी सहसंचालक महोदय तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी महोदय यांनी केलेल्या आहेत.